हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. सध्या एका गोष्टीला मी फेस करते. प्रत्येक जण आपल्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी, जी ही मी घटना सांगते तुम्हाला, त्या बाबतीत तुमचे पण अनुभव असतीलच. माझे वेगळ्या विषया संदर्भात, तुमचे वेगळ्या विषयाच्या संदर्भात. जसं आता सगळ्यांनाच माहिती आहे की मी खूप वजन कमी केलं आहे. खूप म्हणजे अगदी 20 किलो जवळजवळ कमी केलेलं आहे. जवळजवळ नाही, अगदी एक्झॅक्ट 11-20 किलोच असं मी वजन कमी केलेलं आहे. तर हा सगळा जो माझा जर्नी आहे ना, त्या बाबतीत मला तुमच्याशी असं आज थोडंसं Hitguj साधायचं होतं की कशी लोकं असतात किंवा आपणही हा अनुभव घेतल्यानंतर आपण दुसऱ्यांना काही असे विचित्र प्रश्न विचारावे का, किंवा त्यातून आपण काय धडा घ्यावा, आपण काय समजून उमजून वागावं किंवा विचारावं, रिॲक्ट व्हावं, या सगळ्याच गोष्टी आहेत या घटनेसंदर्भात. ती म्हणजे अशी की माझं वजन 83 kg होती. मी बऱ्यापैकी जाड होती, कारण माझी हाईट नाही आहे आणि पिअर शेप बॉडी, त्यामुळे जास्त मी आणि जाड वाटायची. तर आणि तुम्हाला मी बोललेली आहे की माझं हिप्स आणि थाईज हा एरिया खूप होता होता म्हणजे आत्ता पण आहे. म्हणजे ज्या हिशोबाने मी बारीक झाली आहे, तर असं काही नसतं ना, फक्त एकाच ठिकाणचा पोर्शन आपल्याला कमी करायचा आहे तर तो कमी होतो, ती ओव्हरऑल बॉडी कमी होते असं. तर तो पोर्शन अजून आहे तसा बऱ्यापैकी, तर तो मला करायचा आहे कमी. ठीक आहे, हा मुद्दा दुसरा आहे. आणि तर मी जेव्हा अशी जाड होती तेव्हा अगदी हिणवायची लोकं, डायरेक्ट इनडायरेक्ट बोलून किंवा नजरेने की अरे यार ही किती जाड, हिला काय कळत नाही का बारीक व्हायचं किंवा काय. आणि बऱ्याच गोष्टी अगदी मागून पुढून न्याहाळणारी पण लोकं होती. म्हणजे इवन बायका, आणि असं नाही की अगदी तरुण मुली किंवा काय, तर वयस्करसुद्धा, अगदी माझ्यापेक्षा जास्त वय असलेलेसुद्धा लोकांनी मला अशा नजरेने बघितलंय. पण ठीक आहे, त्यांचा दृष्टिकोन, माझ्या दृष्टिकोननुसार मी होती ती खूप गोड होती, खूप छान होती, खूप सुंदर होती. आणि जे पण मी त्या माझ्या फिगरमध्ये पण जे पण मी आवडीने घालायची करायची त्या गोष्टी मी खूप छान कॅरी करायची. आणि नक्कीच जसं वय वाढत चाललंय तसं तसं मला काही ना काही प्रॉब्लेम जाणवायला लागले की कोलेस्ट्रॉलची गोळी मेन म्हणजे चालू झाली होती आणि बसण्या उठण्यातला फरक हा माझा मला जाणवत होता. त्यामुळे मग मी अगदी ठामपणे केलं की नाही, मला बारीकच व्हायचं आहे किंवा वजन कमी करायचं आहे, फिट राहायचं आहे, असं सगळं कॅल्क्युलेशन. त्यामुळे मला कोणी नावं ठेवत होते किंवा हिणवत होते म्हणून मी बारीक झाली आहे अशातला प्रकार नाही आहे. तर मी माझं स्वतःला मी अनुभव घेत होती आणि मला स्वतःला असे छान स्टायलिश कपडे घालायला आवडतात. म्हणजे काय म्हणतात आपण स्टायलिस्ट असं नाही, म्हणजे काय स्टाईल म्हणजे काय तेच आधी कळत नाही. कपडे उघडे नागडे घातले, शरीर म्हणजे उघडं नागडं केलं की <laughs> स्टाईल असं नाही आहे, पूर्ण कपडेच. पण माझ्या मते फिगर स्टाईल म्हणजे काय, फिगर व्यवस्थित हवी की मग कुठलेही काही कपडे घातले तरी छान दिसतात. कुर्ता घातला तरी छान असं असं पाठ सरळ दिसायला होतं, किंवा फ्रॉक स्टाईल म्हणजे साईड कट नसलेले ड्रेस घातलेले असले तरी खूप जाडं जाडं नाही दिसायला होत, किंवा जाड असताना साईड कटचे कपडे घाला किंवा फ्रॉक स्टाईलचे घाला तर ते आहे जाड तर ते दिसणारच. तर तो प्रकार मला नको होता, म्हणून मी बारीक व्हायचंच ठरवलं आणि मी छान बारीक झाली. मी ते छान सगळं एन्जॉय करते. अगदी सुरुवातीला जे जे मला बघायचे त्यांचं असं ॲटिट्यूड म्हणजे असं व्हायचं एकदम की अरे यार ही कशी तरी दिसायला लागली आता. पण ठीक आहे, कारण एवढी मी जाड होती, त्याच्यानंतर एवढं माझ्यावर शरीरावर मी माझे काम करून वजन 20 किलो कमी केलं. अर्थातच जे स्किनवर खूप मांस भरून भरून होतं शरीरावर तर ते कमी होणार आणि त्याचे काही ना काही साईन्स हे दिसणारच, आणि त्याचाही मला काही प्रॉब्लेम नाही आहे. जे दिसतंय ते दिसू दे, त्याचाही मला काही हे नाही आहे. पण सांगण्याचा उद्देश असा की जेव्हा मी जाड होती तेव्हाही खूप नावं ठेवणारी लोकं होती, बारीक झाल्यानंतरही की अरे आता ही कशी तरी दिसते, ही चांगली नाही दिसत आहे. आणि एकतर आहेत आमच्या इकडे अशा वयस्कर आहेत त्या की त्या तर मी जाड असताना मला खूप सल्ले द्यायचे, काय काय विचारायचे, मग तुम्ही असेच झोपता का, तसेच झोपता का, असं झोपू नका, तसं झोपू नका. हे भगवान, एकतर काय म्हणतात ना, सायंटिफिक माहिती काहीच नसते अडाणी लोकांना अशा. आणि मी तर म्हणजे अडाणी हा शब्दसुद्धा त्यांना वापरू नये मी तर म्हणते, सॉरी, कारण त्यांनाच त्यांचं परीक्षण नाही आहे की बाबा आपल्याला खरंच काही नॉलेज नाही आहे सायंटिफिकदृष्ट्या, किंवा आपण त्याच्यावर ठाम नाही आहे, किंवा हे खरंच अप्रूव्ह आहे की नाही ही गोष्ट, तर आपण का दुसऱ्यांना सल्ले द्यावे त्या बाबतीत. आणि ज्याचा त्याचा प्रश्न आहे, तो बघेल ना काय करायचं ते. कोणाचं शरीर तर दुसऱ्याचं आपल्याला घेऊन नाही फिरायचं आहे, तो जाड असला तरी. पण असं एकंदर सगळ्या गोष्टी. तर मग तुम्ही असंच झोपू नका, असंच उठू नका, असंच फिरा, असंच खा, असंच प्या, बरं बरं, कारण वयस्कर व्यक्ती म्हणताना आपलं हं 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 करून मोकळं व्हायचं. आणि आता तीच व्यक्ती मला भेटली की अशी एक तर आली अशी की बघतच राहणार, आणि मग म्हणते रक्तबिक्त तपासलं ना, सगळं बरोबर आहे ना. <laughs> मला तर हसावं काय, मी आपलं हो व्यवस्थित आहे सगळं. अरे यार, कशी लोकं असतात ना, खरंच इतकं मला कमाल वाटली की तुम्हाला कुठल्याच गोष्टीचं काही माहिती नाही आहे, तुम्ही बेधडकपणे दुसऱ्यांना काहीतरी बोलतात, सल्ले देतात. अरे हे किती चुकीचं आहे. हां, काय म्हणतात ना, तुमचं शरीर यष्टी व्यवस्थित आहे म्हणून दुसऱ्यांना नावं नाही ना ठेवायची, असा हा सगळा प्रकार. आणि मी ना हल्ली काय म्हणतात वयोमानानुसार म्हणा किंवा मी तशी त्या मानाने बऱ्यापैकी काय म्हणतात ना समजदार, मॅच्युअर्ड आहे. चिडते पण मी खूप, नाही असं नाही, पण तरी बऱ्यापैकी समजून घेते. जसं पूर्वी ना मी लहानपणी मला कोणी म्हणायचं आहे जाडी किंवा काय, मग मी अगदी चिडून म्हणायची की हो तुमच्या घरी येते का खायला म्हणून. त्याच्यानंतर मोठी जशी होत होत गेली तसे कोणी मला चिडवलं बोललं की मी म्हणायची हां माझं शरीर मी घेऊन फिरते ना, तुम्हाला थोडी घेऊन फिरायचं आहे असं. आणि नंतर तर मी जसं सांगितलं तसं असे पाठून पुढून लोकं न्याहाळायची करायची, ती मला सवयच झाली होती, मी काय त्याच्याकडे लक्षच द्यायचे नाही. आणि ते कळत नव्हतं ना पण की माझ्यातले हार्मोनल्स चेंजेसमुळे हे असं सगळं होतंय, किंवा माझ्याकडे पण तेवढं काय म्हणतात ना ज्ञान नव्हतं की बाबा मी ह्याच्या संदर्भात काही काम करावं किंवा काय असं. म्हणजे आधीची गोष्ट जी आता मला जवळजवळ 50 नंतर हे रिअलाईज झालं तर. पण तेच सांगते मी की ते तसं शरीर होतं तरी मी छान कॅरी करायची ते. आणि फक्त मला काही ना काही मेडिकल प्रॉब्लेम चालू झाले म्हणून मी हा मोठा निर्णय घेतला आणि तो त्याच्या बाबतीत मी खूप खुश आहे, मला हवंच होतं. माझी मुलं म्हणतात तू काही कुठल्या गोष्टीची काळजी करू नको, कोण काय बोलतं त्याच्याकडे लक्ष देऊ नको, जगातली फार सुंदर आई, सुंदर बाई आहेस तू. वा वा. <laughs> आणि मला तेच हवंय बस, मला काही कोणाशी संबंध नाही आहे दाखवायला जायचं. हां बस, ज्यांना नजरेला बरं वाटतंय त्यांनी बरं म्हणा, बोलावंसं वाटतंय त्यांनी बोला, नाही बोलायचं तर नका बोलू, काय हरकत नाही, ज्याची त्याची इच्छा. जशी माझी इच्छा असते कुठल्याही गोष्टींची तशी समोरच्याची इच्छा म्हणून सोडून द्यायचं असं. तर मी जसं म्हणते तुम्हाला की लहानपणी मी असं उत्तर द्यायची, मोठेपणी नंतर तर मी दुर्लक्षच करायचं ठरवलं आणि आता तर मी पूर्णपणे दुर्लक्ष करते. कोणी मला काहीही म्हणू दे, मला काहीच फरक पडत नाही. मला जसं राहायचं, जे कपडे घालायचं, जसं मेकअप करायचं, जे मला आवडतं सगळं करणं, ते मी अगदी मनापासून करत असते आणि मी माझ्या माझ्या मस्तीत मी ते मस्तपैकी कॅरी करत असते. असा हा माझा एक अनुभव आणि खूप महत्त्वाचा होता, पण तो तुमच्याबरोबर शेअर करावा असा वाटला म्हणून मी तो केला. आणि त्याच्यावरून मी सांगते ना, मीही खूप गोष्टी शिकली की खरंच आहे, जाऊ दे, आपण विनाकारण कोणाला काही बोलायचं नाही, कोणाला काही सल्ले द्यायचं नाही, जोपर्यंत आपल्याला त्या बाबतीत सायंटिफिक माहिती आहे तर ती दिली ना तरी त्यांना सांगायचं, बाबा तुम्ही एकदा हे चेक करून बघा. आणि कोण कसं दिसतं, काय दिसतं, काहीच आपण बोलायचं नाही, कारण प्रत्येकाचं आहे ना, काय म्हणतात, वंशपरंपरेनुसार त्यांच्या घरात जशी फॅमिली तशीच ती पुढे येत राहणार. त्याच्यानंतर हार्मोनल चेंजेस असतात शरीरातले आणि बऱ्याच काही काही गोष्टी असतात. त्यामुळे आपण आपलं शरीर दिसायला बाहेरून व्यवस्थित आहे किंवा आपल्याला तोंड दिलं आहे म्हणून आपलं बोलत राहायचं, तर हे खूप चुकीचं आहे. आणि मी पण शिकली त्याच्यावरून की नाही, खरंच मी पण कधीतरी कोणाला तरी काहीतरी बोलली असेल, म्हणजे शरीर किंवा दिसण्याबाबतीत मी कधीच कोणाला काही बोलली नाही, पण कधीतरी काहीतरी असं बोलतो ना माणूस, काही ना काही सिच्युएशन येते, चिडून रागून बोलतो. पण आता तर मी त्या बाबतीत खूप अशी कंट्रोल झाली आहे की नाही, काही बोलायचं नाही, काही चिडायचं नाही, काही पटकन कोणाला बोलायचं नाही. माझं जे स्लोगन आहे ना की स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा, तर तेच सगळं फॉलो करा आणि मस्त राहा. चला, बाय.